नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P S C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ, तर इतर मागास बहुजन कल्याण विभाग, तर मित्रांनो याचे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्या मित्रांनो परीक्षेचा सिलेबस आणि परीक्षेचे स्वरूप आयोगाने म्हणजे एम पी एस सीने जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या अगोदरही आपण या अगोदरही इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब साठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते त्याचाही सिलेबस, परीक्षेचे स्वरूप जाहीर केलेलं आहे, तर त्याचाही आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशन मिळेल आणि परीक्षेची डेट क कोणती येईल ते त्याचंही तुम्हाला मित्रांनो त आल्यानंतर त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तेही आपण त्याचाही आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, या परीक्षेची लेखी परीक्षा जी आहे ती दोनशे गुणाची होणार आहे आणि मुलाखत जी आहे तुम्हाला ती पन्नास गुणांची असेल मित्रांनो. तर मित्रांनो खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केलेले होते मित्रांनो. सर्वात अगोदर आपण जी एम पी एस सी आयोगाने इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी किंवा मित्रांनो सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांच्या जे जाहिराती आहेत त्याचा मित्रांनो सर्वात तुमच्यापर्यंत आपण माहिती पोहोचवलेली होती, आयोगाने प्रसिद्ध केलेली जाहिरात. तर खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केलेल्या होत्या, परीक्षे सर परीक्षेचा स्वरूप काय असेल, परीक्षा मित्रांनो तर सर परीक्षा चा सिलेबस काय असेल, तर मित्रांनो त्याचा syllabus finally M P S सीने जाहीर केलेला आहे. तर पहा मित्रांनो, परीक्षेची जी योजना आहे, परीक्षेचे स्वरूप, तर विषय संकेतक त्याच्यामध्ये मित्रांनो या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला माध्यम जे असेल ते मराठीमध्ये मराठी असेल, इंग्रजीचं इंग्रजी असेल आणि समाज कल्याण व समाज क कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित प्रश्न तुम्हाला मराठी व इंग्रजीमध्ये विचारले जातील. तर प्रश्नसंख्या एकूण तुम्हाला शंभर असेल आणि गुण दोनशे असतील. तर कालावधी जो असेल तुम्हाला तो एक तासाचा असेल आणि दर्जा तुम्हाला मराठीचा बारावीच्या बेसवर तुम्हाला विचारलं जाईल आणि इंग्रजी जे आहे त्यामध्ये तुम्हाला पदवीचं विचारलं जाईल, पदवी दर्जा असेल. तर समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित प्रश्न तुम्हाला पदवी दर्जाचे विचारले जातील. आणि प्रश्नपत्रिकेचे जे स्वरूप आहे ते मित्रांनो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल. तर नकारात्मक गुण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, एम पी एस सीमध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे मित्रांनो वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टीम आहे, गुणामधून वजा क कमी करण्यात येतील. तर मित्रांनो ही तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. आणि आता आपण पाहणार आहोत जो syllabus declare डिक्लेअर केलेला आहे एम पी एस सीने इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब साठीही आपण मित्रांनो व्हिडिओ घेतलेला आहे, तोही पहा. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आणि मित्रांनो आपण खूप जाहिराती कव्हर केलेल्या आहेत, चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता किती जाहिराती आहेत त्या. तर मित्रांनो पहा, मराठी, इंग्रजी, समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित इत्यादी ज्ञानावर आधारित या विषयामध्ये खालील घटक व उपघटकांचा समावेश असेल. तर मित्रांनो इथे दिलेलं आहे पहा, मराठीमध्ये तुम्हाला सर्व सर्वसामान्य शब्द संग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग इत्यादी दिला जाईल. तर हा तुमचा सिलेबस असेल मराठीचा.
तर मित्रांनो, इंग्रजी जे आहे common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meanings it is it is तुम्हाला हे इंग्रजीमध्ये विचारलं जाईल. तर जो सब्जेक्ट पहा मित्रांनो, क्रमांक तीनचा आहे समाज कल्याण अध्ययन. यामध्ये तुम्हाला समाजकार्याचा इतिहास व तत्त्वज्ञान, समाजकार्याच्या पद्धती, तर समा समाजकार्याची मूल्ये व तत्त्वे, समाजकार्याची क्षेत्रे, भारतातील समाजकार्याचे प्रशिक्षण हे तुम्हाला विचारलं जाईल. तर मित्रांनो, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी यामार्फत ही जी परीक्षा आहे, तर हा विभाग आहे मित्रांनो. तर पहा, मानवी व अभि अभिवृद्धी व व्यक्तिम व्यक्तिमत्व विकास, तर यामध्ये निवासी संस्थांतील विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, तर दिव्यांग व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास. तर मित्रांनो, परीक्षेचंच नाव आहे इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट अ ब मित्रांनो. तर तुम्हाला सामाजिक जे प्रश्न असतील त्याचा मित्रांनो तुम्हाला तशा टाईपचे प्रश्न विचारले जातील. तर पहा, क्रमांक पाचचा जो सब्जेक्ट आहे समाज कल्याण प्रशासन, यामध्ये दुर्बल घटकांचे कल्याण. पहा मित्रांनो, स्वयंसेवी संस्था प्रकार व व्यवस्थापन, निवासी संस्था व्यवस्थापन, दिव्यांग कल्याण, ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण, व्यसनमुक्ती. हे म्हणजे मित्रांनो तुम्हाला समाजकार्यामध्ये जे कल्याण म्हणजे स एकूण एकंदरीत समाज कल्याणचे जे मित्रांनो स तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर मित्रांनो, क्रमांक सहाचा बघा सब्जेक्ट भारतीय सामाजिक समस्या कारणे उपाय. यामध्ये मागासवर्गीयांच्या समस्या उपाय, शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर, स्थलांतरित शेतमजूर, विशेषतः ऊसतोड कामगार, तर यांच्या यांच्या समस्या उपाय, तर महिलांच्या समस्या, सर्वांगीण विकास व सुरक्षितता, महिला सक्षमीकरण, तर शहरीकरण व बकाल वस्त्या, सफाई कामगारांच्या समस्या उपाय, तर असंघटित कामगारांच्या समस्या उपाय, तृतीयपंथीयांच्या समस्या उपाय. तर प्रत्येक जे समस्या उपाय इथे दिलेला आहे, जे समाज घटकावर आधारित असेल, जे प्रश्न निर्माण होतात समाज समाजामध्ये त्याचे म्हणजे मित्रांनो त्याचं त्या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर यामध्ये समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र, अर्थशास्त्र व कायदे, दुर्बल घटकांसाठी सामाजिक सुरक्षितता कायदे, तर महिला, ज्येष्ठ नागरिक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग व्यक्ती, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम हाही तुम्हाला करून जायचं आहे. तर आई वडील व ज्येष्ठ नागरिकांच्या चारितार्थ व कल्याणासाठी अधिनियम दोन हजार सहा दोन हजार ऑब्लिक दोन हजार दहा इथे दिलेले हे तुम्हाला करून जायचं आहे. तर मूलभूत संशोधन ज्ञान, संशोधनाचे प्रकार, संशोधनाची प्रक्रिया, संशोधन आराखडा हाही तुम्हाला करायचा आहे. तर सामान्य अध्ययनामध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे. ग्रामीण समाज जीवन, बलुतेदारी पद्धत, जातीव्यवस्था व जातीव्यवस्थेचा समाजावर होणारा परिणाम हाही मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला करून जायचा आहे. जमीन धारणामधील असमानता, विविध पद्धती, जमीनदारी, रयतवारी, महलवारी, तर मित्रांनो खोती पद्धत, तर स्वतंत्र भारतातील जमीन मालकी सुधारणा उपक्रम, भूदान चळ भूदान चळवळ व ग्रामदान चळवळ, समाजसुधारकांचे कार्य, भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, हवामान बदल कारणे, परिणाम, उपाय, तर नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचे परिणाम व व्यवस्थापन. तर क्रमांक मित्रांनो हा मित्रांनो गट अ दर्जाचा मित्रांनो गट अ साठी म्हणजे क्लास वन अधिकाऱ्यासाठी ही पोस्ट आहे. त्यासाठी मित्रांनो डीपमध्ये तुम्हाला हा सिलेबस दिलेला आहे. तर भारतीय राज्यव्यवस्था, कल्याणकारी राज्य, भारतीय राज्यघटना, विशेषतः राज्यघटनेची प्रस्ताविका, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे व मूलभूत कर्तव्ये हे तुम्हाला फिक्स करून जायचंच आहे मित्रांनो. तर राज्यघटनेचा इतिहास, तर लोकशाहीची संकल्पना, प्रकार व भारतातील लोकशाही, राज्य प्रशासन व स्थानिक प्रशासन, ग्रामीण तसेच शहरी, तर यांची रचना, अधिकार व कार्य, पंचायत राज, सत्तेचे विकेंद्रीकरण, राज्य प्रशासन व स्थानिक प्रशासन, ग्रामीण तसेच शहरी. तर मित्रांनो त्र्याहत्तरवी व चौदा चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती, पेसा कायदा, वन हक्क अधिनियम दोन हजार सहा हेही तुम्हाला करायचं आहे. पंचायत राज येथे दिलेले आहे मित्रांनो. तर सत्तेचे विकेंद्रीकरण हे तुम्हाला करून जायचं आहे. तर पहा मित्रांनो, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग व राज्य मानव अधिकार आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राज्य अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग, माहिती आयोग, राज्य मागासवर्ग आयोग. तर मित्रांनो हे तुम्हाला सर्व करायचे आहे. आणि ही जी पोस्ट आहे क्लास वन अधिकाऱ्याची मित्रांनो पोस्ट आहे. तर भारतीय अर्थव्यवस्था, आर्थिक विकास व नियोजन, तर प्लॅनड इकॉनॉमी, नीती आयोग व राष्ट्रीय विकास परिषद, पंचवार्षिक योजनांचा इतिहास, सूक्ष्म नियोजन, बेरोजगारी, कौशल्य विकास व स्वयंरोजगार, सामान्य विज्ञान, आरोग्य पोषक आहार, हेल्थ अँड न्यूट्रिशन, तर पर्यावरणपूरक घरे, पर्या मूलभूत संगणक तंत्रज्ञान, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी. तर आणि तुम्हाला हा सब्जेक्ट दिलेला आहे क्रमांक पंधराला बुद्धिमत्ता चाचणी तुम्हाला असेल. तर मित्रांनो हा सिलेबस सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर केलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मग मित्रांनो. आणि पुढचेही मित्रांनो येत्या काही दिवसामध्ये कंबाईनचीही मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध होईल, तर त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.